सातव्या मुलीची सातवी मुलगी या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की रुपालीला संशय आलेला असतो की नेत्राला आणि इंद्राणी अद्वैतमध्ये काहीतरी शिस्त आहे. हे लोक मला भीत नाही आहे, त्याचा शोध मला लवकरात लवकर घेतला पाहिजे असं म्हणून सुद्धा ती परत सायंकाळ व्हायची वाट बघत असते. इकडे नेत्रा अद्वैतला सांगत असते की ह्या विरोजकाला आपण भीत नाही आहे, म्हणजे विरोजक नवीनच काहीतरी प्लॅन करणार. विरोजक शांत बसणार नाही, आपल्याला त्याच्यावर नजर ठेवली पाहिजे. अद्वैतसुद्धा बोलतो की हो खरं आहे नेत्रा, मी सुद्धा लक्ष ठेवून आहे आणि इंद्राणीला सुद्धा सांगितलं आहे तुझ्याजवळ आजूबाजूला सारखं राहण्यासाठी. नेत्रा बोलते की साहेब मी माझी काळजी घेऊ शकते, फक्त आपल्या बाबांना सांगा त्यांची काळजी घ्यायला. त्या विरोजकासोबत राहतात, कधी त्यांनी काय केलं म्हणजे गेल्या वेळेस बघितलं ना त्यांना कसं बेशुद्ध केलं. अद्वैत बोलतो की हो नेत्रा, ते त्यांची काळजी घेतील, पण तू तुझी काळजी घ्यायला विसरू नको. नेत्रा बोलते की हो हो साहेब. इकडे रुपाली सायंकाळ झालेली असते, तिला कळत नसतं कोणाचं प्रतिबिंब तयार करू. परत थोड्या वेळाने केतकी बाहेर जायला निघालेली असते, तेव्हा रुपाली केतकीचं प्रतिबिंब तयार करते आणि त्या प्रतिबिंबाला जाऊन सांगते की नेत्राजवळ आणि अद्वैतजवळ जाऊन त्यांच्यात नक्की काय शिस्त आहे हे काढ आणि त्यांना विचार की मी असं असं बोलत होते. ते प्रतिबिंब लगेच नेत्रा आणि अद्वैतच्या रूममध्ये जातं, तेव्हा नेत्रा अद्वैत तिथेच असतात. ते केतकी जाऊन डायरेक्ट भिवून बोलते की विरोजक माझ्या रूममध्ये आला होता, तो म्हणाला की मला सगळं माहिती आहे तुम्ही काय लपवताय ते. नेत्रा अद्वैत थोडे पॅनिक होतात, त्यांना काय करावं काही कळत नाही. ते म्हणतात की हे असं कसं काय झालं. हे लोक अद्वैत आणि नेत्रा विसरतात की आपला कोडवर्ड आहे, त्यामुळे ते लोक लगेच केतकीला म्हणतात अहो काय झालं पण ताई तुम्ही सांगा ना मला, जरा शांत व्हा. केतकी बोलते की नाही मला खूप भीती वाटते, तो विरोजक काहीतरी करेल, नेत्रा तू तुझी काळजी घे, त्याने धमकी दिली आहे की मी मारून टाकेन, मला कळतंय, मला कळालंय तुम्ही काय माझ्यापासून लपवताय. तेव्हा अद्वैतच्या अचानक लक्षात येतं की अरे ह्यानं तर कोडवर्ड म्हणलाच नाही. मग अद्वैत फाल्गुनीची फिरकी घेण्यासाठी परत मागे लागतो की होय का आत्या, सांगा काय झालं, नक्की काय म्हणाला. असंच त्याला बोलण्यात गुंतवून नेत्राला इशारा करतो की हे प्रतिबिंब आहे आणि नेत्राच्या लक्षात येताच ते नेत्रा प्रतिबिंबाला हाताला धरते आणि म्हणते की काय म्हणाला. इकडे वेळ संपत आलेला असतो, रुपालीला काय करावं काही कळत नाही, म्हणून ती परत लगेच केतकीच्या मागे मागे जाते आणि सांगते की अगं तू भाजी गॅसवर ठेवलीस आणि कसं विसरून गेलीस. तिला केतकीला बाहेर ओढत नेते आणि इंद्रा नेत्रा आणि अद्वैत हसत बसतात मागे. ती गेल्यानंतर रुपाली लगेच केतकीला विचारायला लागते काय म्हणले, काय कळालं. त्यावर केतकीचं प्रतिबिंब बोलतं की काय कळालं नाही बाईसाहेब, ते ते मलाच उलटे प्रश्न विचारत होते, मला काही सांगितलं नाही. रुपाली बोलते की तू पण खरंच बिनडोक आहेस, तुझ्याकडून काहीसुद्धा कळणार नाही असं म्हणून ती केतकीला ओरडत असते. तेवढ्यात ते प्रतिबिंब गायब होतं.
आता रुपालीला काही कळत नसतं की नक्की काय शिजतंय. त्यावर ती बोलते की आता याचा लवकरच शोध घेतला पाहिजे, नाहीतर मला विचित्र वीणा वाजवून दुसरी शक्ती मिळवली पाहिजे. या शक्तीचा आता मला असं वाटत नाही फारसा काही उपयोग होईल, असं म्हणत असते. तेव्हा सातव्या मुलीची सातवी मुलगीचा आजचा भाग संपतो. हा सातव्या मुलगीचा सातव्या भागाचा थोडक्यात विश्लेषण आहे. तुम्हाला जर या चॅनलचे अपडेट आवडत